अर्जुन दादा शेळके, पैलवान अर्जुन देवा शेळके, पैलवान अर्जुन देवा शेळके, आपल्याला देखील विनंती की आपण माती आखाड्यावर यायचे.
सर्व मान्यवर आखाड्यावरती आलेले आहेत कुस्ती लावण्यासाठी. सर्व मान्यवर पाहुण्यांच्या शुभ हस्ते कुस्तीला प्रारंभ होणार आहे.
पैलवान बाळू वाघ, आपल्याला देखील विनंती की आपण माती आखाड्यावर जायचे. आजच्या
ऑल इंडिया चॅम्पियन प्रवीण दादा घुले पाटील आखाड्यावरती येत आहे, त्यांच्या शुभ हस्ते कुस्ती लागेल.
या जिल्हा निवड
पैलवान बाळूभाऊ वाघ, शिवाजी दोरमले, रविभाऊ दंडे, पोवा मोडळे आखाड्यावरती येत आहे, त्यांच्या सर्वांच्या शुभ हस्ते.
आजच्या या
कुस्तीची सलामी आखाड्यावरती झालेली पाहुण्यांच्या शुभ हस्ते एक अतिशय चांगली कुस्ती लागलेली.
अतिशय खट्ट कुस्ती आजच्या या जिल्हा निवड चाचणीची. लाल पट्टी धारण केलेला पैलवान प्रदीप जानभरे इचलकरंजीला सराव करतो, तर निळ्या पट्टी धारण केलेला पैलवान सौरभ मराठे, श्रीराम कुस्ती संकुल बोरानगरचा पैलवान.
आता कुस्तीच बघा. किरण बंडू टाके उपसरपंच आदुरेवाडी हे सुद्धा उपस्थित झालेले आहेत, आपले हार्दिक स्वागत आहे.
अतिशय खट्ट कुस्ती.
कुस्तीला सुरुवात झाली. लाल पट्टी परिधान केलेला पैलवान प्रदीप जानभरे कर्जत विरुद्ध निळ्या पट्टीचा पैलवान सौरभ मराठे नगर अशी कुस्ती चालू झालेली आहे. आणि लाल पट्टीने पटाची पकड घेऊन दोन गुण तिथं भारंदाज मारण्याचा प्रयत्न.
पंचाचं तोंड दिसून द्यायचं, त्याचे ऍक्शन पॉइंट दिसले पाहिजे.
नेमबाई कुस्ती, वेळेने नेमाने बांधलेली कुस्ती आणि ऍक्शन नसेल तर विसल वाजून पुन्हा समोरासमोर कुस्तीला सुरुवात होते. अहिल्यानगर जिल्हा महाराष्ट्र केसरी निवड चाचणी कुस्ती स्पर्धा यशस्वी तिकडे वाटचाल करते. महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेमध्ये कोण प्रतिनिधित्व करणार 74 किलो वजन गटामध्ये हे ठरणार आहे. गतिमान कुस्ती चालू झालेली आहे. चला पैलवान कुस्ती करा. नियमाने वेळेने बांधलेली कुस्ती.
आणि दोन्ही पैलवानसाठी पंचांनी सूचना केलेली.
यानंतरची कुस्ती तयार राहायचे Swapnil Chavan Karjat red costume, Saurabh Chitale Pathardi blue costume. यानंतर कुस्ती आपली तयार राहायचे.
यानंतर माती आखाड्यावरती पुढची कुस्ती लागणार आहे. भाऊसाहेब वारे लाल पट्टीमध्ये तयार व्हायचंय. अकोला मयूर खरात कर्जत निळ्या पट्टीमध्ये तयार व्हायचंय. चालू कुस्तीनंतर माती आखाड्यावरती 74 किलो वजन गटाच्या कुस्तीला पुकार केलेला आहे.
आजी काका आज उपस्थित झालेले हार्दिक स्वागत आहे.
युवराजजी,
वारकरी केसरी किताबाचे मानकरी
युवराज सोलनकरजी, तुम्ही इकडे या.
हा
म्हणजे काय होतं, तुम्हाला दिसन कुस्ती. हा माईक वापरा तुम्ही, या इकडे. तो माईक ठेवा तिथं.
आदुरेवाडीचे सरपंच अजित लकडी साहेब उपस्थित झालेले, त्यांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत आहे.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये लाल कॉस्ट्युम धारण केलेले निलेश मोहिते कर्जत पुढच्या फेरीमध्ये प्रवेश. चला Swapnil Chavan Karjat red costume, Saurabh Chitale Pathardi blue costume. चला आतमध्ये.
काय होतंय?
स्वप्नील चव्हाण हातवर करा.
कधी मध्ये का कुस्तीवर बोलताना
सौरभ चितळे.
माईकचा प्रॉब्लेम होतो तिथं, पण कधी मध्ये कुस्तीवर.
शबास. आणि पुन्हा पटाचे पकड घेऊन 2 गुणाची कमाई केलेले लाल पट्टीने. दरम्यान विसल वाजलेली, कुस्ती कडाला गेलेली.
तो माईक डिस्कनेक्ट होतोय ना, माईक डिस्कनेक्ट होतोय ना तुमचा.
यानंतर 74 kilo Deepak Pawar Parner red costume, Abhishek Ghadge Nagar blue costume, Keshav Bahir Jamkhed red costume, Sanket Hazare Jamkhed blue costume तयार राहायचंय. यानंतर आपल्या कुस्ती आहे लगेच.
शबास. हो हो हो.
विशाल, चॅलेंज कोचनी फेका, तू नको फेकू, त्यांच्याकडे दे, वस्तादकडे दे चॅलेंज रे.
शबास. चला पैलवान कुस्ती करा. आणि विसल वाजलेले, चालू कुस्तीचा गुणफलक.
सुद्धा उपस्थित झालेले आहे. कादरगाडीचे जे दिवंग उपस्थित झाले आहेत आपले हार्दिक स्वागत आहे.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये लाल कॉस्ट्युम परिधान केलेले स्वप्नील चव्हाण कर्जत विजयी.
आजच्या या जिल्हा निवड चाचणीसाठी नेपथ्य येथून आलेले पैलवान दादू चौगुले यांचे देखील आयोजक वैभव सुपेकर व Ahilyanagar जिल्हा कुस्ती संघाच्या वतीने हार्दिक स्वागत.
चला 74 किलो Deepak Pawar Parner red costume, Abhishek Gadge Nagar blue costume. चला आणि त्यानंतर लगेच तयार राहायचंय Keshav Bahir Jamkhed red costume, Sanket Hazare Jamkhed blue costume.
शबास, काही घडू शकतंय. आणि विसल वाजलेली आहे. पुन्हा समोरासमोर कुस्तीला प्रारंभ. आटी तटीचा मुकाबला आपल्या समोर चालू आहे. माती आखाड्यावरती 74 किलो वजन गटामध्ये या स्पर्धेसाठी अनेक मान्यवर वेळात वेळ काढून उपस्थित आहे. आज अहिल्यानगर जिल्हा महाराष्ट्र केसरी निवड चाचणी कुस्ती स्पर्धा टाकळी कडेवळीत संपन्न होते. पैलवान वैभवदादा सुपेकर आणि समस्त ग्रामस्थ अनेकांच्या सहकार्यातून या निवड चाचणी कुस्ती स्पर्धेचं संयोजन नियोजन अतिशय उत्तम पद्धतीचं केलेलं आहे.
तसा कुर्ता आहे ना लॉर्डचे
शबास. हो हो. दरम्यान कुस्ती कडेला गेलेली आहे. पुन्हा समोरासमोर कुस्तीला सुरुवात होते.
चला दीपक पवार, अभिषेक गाडगे, मधने सर.
गतिमानता कुस्तीला प्राप्त झालेली आणि पुन्हा 2 गुण मिळालेले.
वैभव.
निळ्या पट्टीने एकलंगी बसवलेली.
यानंतर तयार राहायचं आहे Keshav Bahir Jamkhed red costume, Sanket Hazare Jamkhed blue costume.
चालू कुस्ती गुणफलक रेड 4 ब्लू 7, रेड 4 ब्लू 7.
ते आपला
यानंतर 79 किलो वजन
शबास.
अशोक भाऊंचा भाऊ कोण, त्याचं नाव काय?
गट गादी विभाग तयार राहायचंय आपण सर्वांनी.
तो चुलत भाऊ ना की ठाणे केसरी कोणतरी?
चला कुस्ती करा पैलवान.
शिर्के काय? राहुल शिर्के.
हा, राहुल नाही हो, नानाजी शिर्के.
नाही, राहुल तर त्याचा मुलगा आहे योगेश.
काय नाव त्याचं?
बोट पकडायची नाही.
गोरख गोरख
गोरख गोरख ठाणे केसरी ना काय?
मैदानी कुस्ती आणि स्पर्धेतील कुस्ती बराचसाच फरक आहे. स्पर्धेतील कुस्ती गतिमान असते, नियमाने बांधलेली स्पर्धेतील कुस्ती आहे, वेळेने बांधलेली कुस्ती आहे.
ठाणे केसरी गोरखभाऊ शिर्के हे सुद्धा उपस्थित झालेले आहे. आपले हार्दिक स्वागत आहे. पैलवान दशरथभाऊ गव्हाणे हे सुद्धा उपस्थित झालेले आहे. आपले हार्दिक स्वागत आहे.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये दीपक पवार पारनेर पुढच्या फेरीमध्ये प्रवेश.
विजयभाऊ रसाळ उपस्थित आहेत, त्यांचं हार्दिक स्वागत आहे.
चला. Keshav Bahir Jamkhed red costume, Sanket Hazare Jamkhed blue costume. चला.
अतिशय प्रेक्षणीय कुस्ती मैदानमध्ये चालू आहे. लालचे 4 गुण आहेत, निळ्याचे 9 गुण आहेत.
अथर्व खेतमारे, अथर्व खेतमारे,
असा गुणफलक चालू कुस्तीचा. शेवटचे अत्यंत बहुमोलाचे 23 सेकंद बाकी.
प्रथम मोदी इधर माइक.
लाल 4, निळा 11 गुण.
चालू कुस्तीनंतर पुढील कुस्ती भाऊसाहेब मोरे अकोले लालपट्टी, मयूर खरात कर्जत निळपट्टी, स्वयं पातर्डी लालपट्टी, लतेश एकले नेवासा पट्टी.
यानंतर 79 किलो गादी विभाग Rohan Londhe Karjat red costume, Amol Nare Parner blue costume, Pawan Rokale Parner red costume, Pratik Shinde Shrigonda blue costume.
सर्व पैलवान तयार राहतील. त्यानंतर 92 kilo गट.
तयार राहायचे आपण.
वस्ताद सोमनाथभाऊ राऊत हे सुद्धा उपस्थित आहेत. आपले हार्दिक स्वागत आहे.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये निळी पट्टी परिधान केलेला पैलवान.
79 किलो सर्व पैलवान तयार राहायचंय गादी विभाग. त्यानंतर.